आपल्याकडच्या जुन्या पण चांगल्या वस्तू भंगार भावात विकण्यापेक्षा ऑनलाईन विकणं चांगला पर्याय. त्यामुळे भंगार भावापेक्षा चांगली किंमत जरूर मिळते. हे जरी खरं असलं तरी याच गोष्टीचा फायदा घेऊन काही मंडळी तुम्हाला गंडवू शकतात. आता उदाहरण सांगायचं झालं तर बंगळुरूमधील एका IT कंपनीमध्ये काम करणाऱ्या इंजिनियरनं आपला वापरलेला बेड विकायची जाहिरात OLX या जुन्या सामान विक्रीच्या साईटवर टाकली. जाहिरात बघून त्याला संध्याकाळीच एका व्यक्तीचा फोन आला. त्या व्यक्तीचा फर्निचरचा व्यवसाय होता, त्यामुळे त्याला तो बेड घ्यायचा होता. त्यानं डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून पैसे देण्यासाठी त्यानं UPI ID मागितला. भाबडा इंजिनियर 15,000 रुपयांना बेड विकला गेला म्हणून खुश झाला होता. मात्र या चोरट्यांना त्याच्या भाबड्या आनंदाचा फायदा घेत तब्बल 68 लाख रुपये लुबाडले. भामट्यानं त्याला सांगितलं की तुमच्या खात्यात पैसे जमा होत नाहीयेत, तुम्ही 5 रुपये ट्रान्सफर करा. इंजिनियरने तसं केलं. त्यानंतर चोरट्यानं 10 रुपये परत केलं. परत चोरट्यानं सांगितलं की पैसे ट्रान्सफरच होत नाहीये, तुम्ही 5,000 रुपये पाठवा आणि चोरट्यानं 10,000 रुपये परत केलं. या दरम्यान त्यानं इंजिनियरला बोलण्यामध्ये गुंतवून पैसे ट्रान्सफर होत नाहीत म्हणून वेगळ्याच अकाउंटमध्ये 7,500 रुपये ट्रान्सफर करायला सांगितले आणि चोरट्याने 7,500 आणि 15,000 रुपये परत करतो असं सांगितलं. असं करता करता भाबड्या इंजिनियरने चुकून एकूण 8 लाख रुपये ट्रान्सफर केले. त्यानंतर हे सगळे पैसे परत देताना चोरट्याने इंजिनियरला एक लिंकवर क्लिक करायला सांगून OTP share करायला लावलं आणि 15 लाख अधिक 30 लाख असे एकूण 68 लाख रुपयांनी फसवलं. या प्रकरणाचा पोलीस सध्या तपास करतायत. पण हा प्रकार तुमच्यासोबतही घडू नये म्हणून काय काळजी घ्यावी, तर कोणत्याही वस्तू ऑनलाईन विकायच्या असतील तर त्या व्यक्तीला समक्ष भेटून रोख पैसे देऊन व्यवस्थित लिखापडे घेऊन सही घेऊन ती विकावी. अनोळखी व्यक्तीकडून ऑनलाईन पेमेंट घेणं टाळावे. पैशांची मागणी आली की धोका आहे हे समजून जायचं. आपल्याला पैसे घ्यायचे असतील तर त्या व्यक्तीला एकही रुपया ट्रान्सफर करू नका, कारण तीच फसवणुकीची सुरुवात असते. महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही अनोळखी व्यक्तीनं पाठवलेल्या लिंकला क्लिक करू नका. अशा बनावट लिंकला क्लिक केल्यावर कदाचित आपलं बँक अकाउंट हॅक होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. बँकेत आवश्यक असतील तेवढेच पैसे ठेवा. आर्थिक व्यवहार करताना कोणत्याही व्यक्तीला OTP देऊ नका. आता असा फ्रॉड जर तुमच्यासोबत घडला तर काय करायचं, तर लगेच cybercrime.government.in या संकेतस्थळावर तक्रार नोंदवायची आणि जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करायची. यासोबतच 1930155260 या नंबरवर संपर्क साधायचा. या नंबरची यंत्रणा तातडीने योग्य ती कारवाई करू शकेल. पण माझं ऐकाल तर जुन्या वस्तूंचे जास्त पैसे मिळवायच्या भानगडीत न पडता जवळच्या गरजू व्यक्तींना परवडेल अशा किमतीत त्या वस्तू द्या आणि सामाजिक संस्थांना मोफत द्यायचा देखील विचार करा. तर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.